नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही E Shram Card काढला आहे पण तुम्हाला अजून पैसे आलेले नाहीत, 3000 रुपये मिळालेले नाहीत. म्हणजे आता E Shram कार्डवरती ज्यांनी E Shram Card काढला आहे त्यांना 3000 रुपये येणं चालू झाले आहे. तर मंडळी, तुम्हाला अजून मिळालेले नाही तर काय करायचं, तर तुम्हाला KYC करायची आहे. तर सर्वात आधी तुमच्याकडे E Shram Card असेल तर KYC कशा प्रकारे करायची, तर चला आपण बघूया. तर मंडळी, E Shram कार्डची KYC करण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी क्रोमवरती जायचं आहे. क्रोमवरती गेल्यानंतर इथे तुम्हाला टाईप करायचं आहे. बघा तुम्हाला कशा प्रकारे टाईप करायचं आहे, बघा eshram.gov.in अशा प्रकारे तुम्हाला टाईप करायचं आहे. असं टाईप केल्यानंतर आपल्याला बघा ही जी पहिली वेबसाईट आहे, आपली जी पहिली वेबसाईट दिसत आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा मंडळी, आपल्यासमोर असा पेज ओपन होईल. तर आपल्याला खाली जायचं आहे आणि खाली बघा ही जे पहिल्या नंबरवर आहे रजिस्टर ऑन E Shram याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर मंडळी बघा आपल्यासमोर असा पेज ओपन होईल. तर तुम्ही वर डाव्या साईडला बघा तीन रेषा आहेत, याच्यावरती त्या तीन लाईनीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मंडळी बघा तिसऱ्या नंबरचा ऑप्शन आहे ऑलरेडी रजिस्टर, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मंडळी त्याच्याच खाली आला आहे अपडेट प्रोफाईल युजिंग आधार, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मंडळी बघा आपल्यासमोर असा पेज ओपन होईल. तर बघा आपल्याला सर्वात आधी इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली जो आहे हा कॅपचा या डब्यामध्ये फिल करून सेंड OTP या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण करूया. मंडळी, सेंड OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली जे आहे इथे जे आपल्या मोबाईल नंबरवर OTP आली आहे ते इथे टाकायची आहे आणि सबमिट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा पेज ओपन होतो. तर इथे तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे बघा फिंगरप्रिंट ऑप्शन आहे, आयरिस ऑप्शन आहे आणि OTP option आहे. तर आपल्याला OTP या ऑप्शनवरती टिक करायचा आहे आणि हा जो कॅपचा आहे तो या बॉक्समध्ये फिल करून कॅप्चर बायोमेट्रिक या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपला जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती आपल्याला OTP येतो. तर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती OTP आल्यानंतर ती OTP या बटनावरती या डब्यावर टाकून व्हॅलिडेट या डब्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा मंडळी, व्हॅलिडेट या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला थोडं लक्ष देण्याची गरज आहे. तर बघा कशी काय ते तिथे क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर असा पेज ओपन होतो. इथे एक डबा आहे, I do not want to be part of e Shram. तर या डब्यावरती बहुत सारे जण चुका करतात की या डब्यावरती क्लिक करतात, पण आपल्याला इथे या डब्यावरती आपल्याला क्लिक करायचं नाही. हा डबा जसा तसा सोडून द्यायचा, या डब्यावरती आपल्याला क्लिक करायचं नाही आहे. डायरेक्ट आपल्याला अपडेट eKYC information याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लक्ष असू द्या मंडळी, या डब्यावरती आपल्याला क्लिक करायचं नाही. डायरेक्ट अपडेट eKYC information याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा इथे क्लिक केल्यानंतर बघा मंडळी आपल्यासमोर असा पेज ओपन होतो. तर आपल्याला या तीनपैकी आपला जो आहे सर्वात पहिला अपडेट प्रोफाईल याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मंडळी बघा आपल्यासमोर असे 6 ऑप्शन येतात. तर 6 ऑप्शनमधून आपला हा जो आहे बँक अकाउंट डिटेल याच्यावरती आपल्याला क्लिक करायचा, म्हणजे याची KYC करायची आहे अकाउंट डिटेलची, बँक अकाउंट डिटेलची. तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा मंडळी आपल्याला यस या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर यस या बटनावरती क्लिक केल्यानंतर मंडळी बघा आपल्यासमोर असा पेज ओपन होईल. आपलं नाव, गाव वगैरे सगळं, बँक अकाउंट वगैरे, बँक अकाउंट नंबर सगळं येईल. तर त्याच्या खाली जे आहे हे बघा, त्याच्या खाली आहे अपडेट, तुम्ही इथे पाहू शकता अपडेट म्हणून आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर मंडळी तुम्हाला कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर इथे कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची जी E Shram KYC आहे ती अपडेट झाली आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्याला E Shram कार्डची KYC करायची आहे. ही KYC झाल्यानंतर तुम्हाला काही दिवसातच तुम्हाला 3000 रुपये मिळून जातील. तर मंडळी, आपण उद्याला आपल्या रेशन कार्डवरती पैसे मिळतात, तुम्हाला माहीत आहे का? जर नसेल माहीत तर तुम्ही उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, कारण रेशन कार्डवरती पण पैसे मिळणे आता चालू झाले आहे. आपलं जे रेशन कार्ड आहे, केशरी, पिवळं किंवा पांढरं असो, त्या रेशन कार्डवरती तुम्हाला आता पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. तर मंडळी, हा जो व्हिडिओ आहे रेशन कार्डवरचा तो उद्याला मी बनवणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि तर मंडळी, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया उद्याला.